मिनी काश्मीर तापोळा महाबळेश्वर. तापोळा महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून प्रसिद्ध आहे. पश्चिम भारत महाराष्ट्र हे असे राज्य आहे, ज्या ठिकाणी सर्वात जास्त पर्यटक हे सहलीसाठी येत असतात. संपूर्ण महाराष्ट्रात निसर्ग पर्यटनासाठी अनेक हिल स्टेशन आणि ऐतिहासिक किल्ले आहेत. महाबळेश्वरमधील तापोळा हे हिल स्टेशन निसर्ग पर्यटनाच्या दृष्टीने खरोखरच अप्रतिम आहे. मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे तापोळा गाव हे एक सुंदर ठिकाण पर्यटकांना आराम आणि मनःशांती मिळवण्यासाठी नयनरम्य वातावरण देते. आपण जर शहरातील त्रासदायक आवाज आणि शहरी जीवनापासून काही काळ स्वतःला डिस्कनेक्ट करू इच्छित असाल, तर मनःशांतीसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी हे निःसंशयपणे सर्वोत्तम ठिकाण आहे. तापोळाची हिरवळ आणि सौंदर्य हे तुमच्या मनाला एक वेगळाच आनंद देते. हे गाव त्याच्या अस्पर्शित नैसर्गिक सौंदर्याने आणि शांत वातावरणाने मंत्रमुग्ध करते. येथील कमालीची शांतता, हिवाळ्यात हिरवाईने वेढलेला शिवसागर सरोवराचा विस्तीर्ण विस्तार आणि नयनरम्य वातावरण खरोखरच डोळ्यांसाठी एक मेजवानी आहे. या ठिकाणचे अलौकिक सौंदर्य हे गजबजलेल्या पर्यटन स्थळांपेक्षा कैकपटीने सरस आहे. तापोळा येथील तलाव. शिवसागर तलाव हा अतिशय सुंदर असून त्याच्या आजूबाजूला गर्द हिरवीगार वनराई आहे. पर्यटक थंडीच्या दिवसात इथे छान धुक्याचा अनुभव घेऊ शकतात. सूर्यास्ताच्या विहंगम दृश्याचा आनंद अप्रतिमच आहे. या ठिकाणी भेट देऊन तुम्ही कॅम्पिंग करून कुटुंबासोबत वेळ घालवू शकता. फॅमिली पिकनिक किंवा वीकएंड आउटिंगच्या दृष्टीने तापोळा मनमोहक आहेच. त्याचबरोबर एक दिवसाच्या टूरसाठी इथे करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. कुटुंबासमवेत व मित्रपरिवारांसोबत वेळ घालवण्यासाठी तापोळा एक लोकप्रिय पिकनिक पॉईंट म्हणून ओळखले जाते. हे गाव अतिशय सुंदर असून निसर्गसंपन्न आहे. तीन बाजूने असणाऱ्या नद्यांचा संगम, त्याचबरोबर नदीच्या कुशीत कोपऱ्या कोपऱ्याने असलेली गावे, हिवाळ्यातील हिरवळ आणि आल्हाददायक वातावरण या सर्वांचा याची देही याची डोळा अनुभव घ्यायचा असेल तर निसर्गप्रेमींनी इथे नक्कीच भेट द्यावी. पावसाळ्यात नंतर उगवलेल्या गवतामध्ये बागडणारी फुलपाखरे, रंगीबेरंगी पक्षी, त्याचबरोबर ससे, साळींदर यासारखे प्राणीसुद्धा पाहायला मिळतात.
तापोळ्याला वस्तीला राहून वासोटा किल्ला, जयगड किल्ला येथे ट्रेकिंगला जाता येते. त्याचबरोबर तापोळा गावाच्या आजूबाजूला असलेली गावे फिरण्याची मजासुद्धा काही औरच आहे. निसर्गाच्या कुशीत असलेल्या तापोळा गावात बऱ्याच पर्यटन व्यावसायिकांनी कृषी पर्यटन सुरू केले आहे. यात स्ट्रॉबेरी, कलिंगड आणि शेतीची प्रात्यक्षिके, फुलझाडे, फळझाडे पाहता येतात. साहसी पर्यटनाची आवड असलेल्यांसाठी इथे तलावात किंवा नदीत स्विमिंग, कायाकिंग हे उपक्रम आहेत. त्यासोबतच पॅराग्लायडिंग, बोटिंग इत्यादींसारख्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज देखील तापोळा या ठिकाणी तुम्ही करू शकता. ऐतिहासिक प्रेमींसाठी तापोळा गाव हे नंदनवन ठरले आहे. जवळच असलेला वासोटा किल्ला, त्याचबरोबर जयगड किल्ला या ठिकाणी तुम्ही भेट देऊन ऐतिहासिक संदर्भ अनुभवू शकता. इथे असलेले श्री दत्त मंदिर, येडीनाथ मंदिर, त्याचबरोबर नागेश्वर गुफा ही ठिकाणे धार्मिक पर्यटकांसाठी आकर्षण केंद्र आहे. इथल्या निसर्ग पर्यटनाबरोबर निवांत संध्याकाळी या ठिकाणांना नक्कीच भेट द्यावी. बरेच पर्यटक या ठिकाणी मुद्दाम कॅम्पिंगसाठी येतात. निसर्गरम्य वातावरणात थंडीच्या दिवसात शेकोटी करून राहणे अतिशय विलक्षण असते. तापोळा या ठिकाणी तुम्ही कॅम्पिंगचा तसेच क्रिकेट, व्हॉलीबॉल, कॅरम, बुद्धिबळ इत्यादींसारख्या अनेक बैठ्या खेळांचा आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेल्या गावाची सैर करून तुमच्या सुट्टीचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. तापोळाचे महत्त्वाचे आकर्षण हे शिवसागर तलाव आहे. हे तलाव कोयना धरणावर बांधलेले असून या धरणामध्ये कोयनाचे पाणी आहे. हे तलाव साधारणतः 50 किलोमीटर लांब व 80 मीटर खोल आहे. महाबळेश्वर ते तापोळा या ठिकाणी जाण्यासाठी जो रस्ता आहे तो मुख्यतः शिवसागर पॉईंट म्हणून ओळखला जातो. या पॉईंटवरून तुम्ही शिवसागरच्या टेकड्या, जंगल, त्याचप्रमाणे कोयना वन्यजीव अभयारण्यसुद्धा पाहू शकता. या तलावामध्ये कोयना धरणाचे असणारे निळे पाणी आहे. या ठिकाणचे विहंगम दृश्य कोणत्याही वेळ व कालावधीमध्ये एक अद्भुत सौंदर्य प्रदान करते. वसोटा हा किल्ला महाराष्ट्राच्या सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. वसोटा हा किल्ला वनदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. या किल्ल्याला व्याघ्रगड या नावाने देखील ओळखले जाते. 4267 फूट इतकी याची उंची आहे. तर समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची 111 मीटर इतकी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर हा गुन्हेगारांना कैद करून ठेवण्यासाठी केला जात होता. जंगलामध्ये हा किल्ला असल्याने या ठिकाणी प्राणी देखील पाहायला मिळतील.
किल्ल्याचा वरचा भाग हा सपाट आहे आणि अंडाकृती असल्याचे पाहायला मिळते. वसोटा किल्ल्याचे संस्थापक शिलाहार वंशातील दुसरे भोजराज होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस जावळी भाग जिंकला त्यावेळेस अनेक किल्ले महाराजांनी आपल्या ताब्यात घेतले होते. 6 जून 1660मध्ये हा किल्ला महाराजांनी सैन्याच्या हातून ताब्यात घेतला.